नमस्कार मित्रांनो, कसं आहेत ना? बरं आहेत का? मजेत, एकदम निवांत. तर मी तुम्हाला म्हणलो होतो, तुम्हाला रोज रानातील व्हिडिओ, गावाकडचे व्हिडिओ पडणार आणि आपण जे बोलतो तेच करतो. आज बी तुम्हाला रानातलाच व्हिडिओ दाखवणार. कसा दाखवणार तर एकदा तुम्ही नजारा बघून घ्या, परत परत बाकीचं दाखवतो. कसा आहे नजारा? हा, याला म्हणायचं क्वांटिटी आणि क्वालिटी एकदम कडक. हा, असा नजारा बघायला आहे ना गावाकडे जावं लागतंय. कसं? हा, ही तर आपली मका आहे, खाली मका आहे जिथं स्प्रिंकलर चालू आहे तिथं. ही खालची तूर आहे. आता तुम्हाला बाग पण दाखवतो. ही आपली बाग आहे, कशी आहे? एकदम झकास ना? हा, तुमची कोणाची बाग असेल, ह्या वर्षी माल पडलाय का नाही काय माहित नाही. ह्या वर्षी मालाची जरा बोंबच आहे, कारण की कुठं पडलाय कुठं नाही, दरसोड आहे. तर आपल्या इथं तसं नाही बरं का. हा हा, समध्या झाडावर माल आहे, समध्या प्रत्येक काडीवर माल आहे, प्रत्येक काडीवर. तुम्हाला दाखवतो वाटलीस तर. हे कसा आहे माल? हा, आता 2 दिवसात फ्लावरिंग मध्ये येईल बाग, त्यानंतर परत अजून साईज वाढते फ्लावरिंग मध्ये आल्यावर. बाकीचं तुमच्या बागात कुठं बाग असेल तर जाऊन बघा, कारण की ह्या वर्षी बागच खूप म्हणजे दयनीय अवस्था चालू आहे. कोणाला माल पडलाय, जरी पडला असला तर पावसानं गेलाय, आणि जरी आला असला तर फ्लावरिंग स्टेजमध्ये पाऊस आल्यावर कुजव्याने गेलाय. त्यामुळे आहे ना बागावाल्यांची लय आपदा चालू आहे. माणसं म्हणतात हॅशटॅग बागायतदार, बागायतदार सारखी अवस्था कोणाची बेकार नाही हो. एकदा जाऊन त्याला विचारा काय विषय आहे बागाचा, तो बराबर सांगतो, पद्धतशीरपणे सांगतो. आणि जर कोण बाग लावणार असेल तर लावा, पर योग्य नियोजन करून लावा, नाहीतर लावायची म्हणून लावायची, झाला विषय संपला. मग त्याच्याकडे नाही बघितलं की मग 5,000 खर्च असले की 5 लाख व्हायला टाइम लागत नाही. त्यामुळे आहे ना लावायचे असेल तर नियोजन करून लावा. बर, आपल्या तुरी कशा आहेत त्या? चांगल्या आहेत त्या. आता हिला आळीवरचा फवारा आहे, आज फवारा मारायचा आहे. थोड्या वेळानं पाणी बिनी भरून ठेवलंय. औषधं आणायला वडील गेलेत, औषधं आणली की फवारा चालू करायचा आहे. आणि ही आमच्या शेतामध्ये आहे ना ही अशी वगळ आहे. आमच्या इथं वगळ म्हणतात, तुमच्या इथं नाला ओढा काय म्हणत असतील काय माहित नाही. इथं पावसाळ्यात इतकं पाणी होतं. आता मी इथं उभारलोय, साधारण मी जिथं उभारलोय हे जे हाईट असेल साधारण 5.5 फुटाच्या वरती असेल. ह्याच्या इथं पाणी होतं एकदम वरती, ह्या इथं वरी पाणी होतं पावसाळ्यात. आणि इथं कंटिन्यू 1.5 महिना पाणी वाहत होतं बरं का. असं नाही की 1-2 दिवस वाहिले, कंटिन्यू 1.5 महिना पाणी वाहिले इथून. हा, कारण की पावसाळ्यात खूप दयनीय अवस्था असते शेतात. आणि जिथे स्प्रिंकलर चालू आहेत ते तर रान पूर्ण पाण्यात होतं पावसाळ्यात. त्यामुळे ना खूप खूप म्हणजे खूप पावसाळ्यात नुकसान झालंय. परंतु काय म्हणते ते, नुकसान निधी किती आले? 10,000 रुपये. 10,000 रुपये मध्ये ढेकळं पण काय होत नाही. परंतु आता काय म्हणते, डुबते को तिनके का सहारा, असं काम केलंय सरकारनं. जाऊ द्या, करू द्या, त्याचा काही विषय नाही. केलंय तर उगं नाही म्हणाय नाही तर केलंय तर, त्यामुळे काही एवढा विषय नाही. कारण की ह्या वर्षी खूप नुकसान झालंय, माझंच नाही बरं का, पूर्ण शेतकऱ्यांचं झालंय. ह्यावर तुमचं काय म्हणणं आहे कमेंटद्वारे सांगा. आणि उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये अजून काहीतरी नवीन दाखवण्याचा प्रयत्न करेन. चालतंय मित्रांनो.